नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता न्यूज gharaneshahi Digras. मित्र.
रोडवर उपोषण करून एक अबाधित ठेवलेला आहे. म्हणून या निमित्तानं राज्य सरकारला एक आवाहन करतो की आपण अशा पद्धतीने जे दोन समाज जो तो म्हणत आहे बंजारी, धनगर, कैकाडी, आता नवीन नवीन एक शर्यत चालू आहे की आदिवासीमध्ये आम्हाला घ्या, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपण समोर येऊन आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे, अन्यथा आज जे दिग्रसमध्ये हे चौक जाम केला त्या पद्धतीनं आम्ही सांगतो. आणि सन्माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय संजूभाऊ राठोड यांना एक प्रश्न विचारू विचार विचारू इच्छितो की आपण या विभागाचे प्रतिनिधित्व करता आणि दिग्रस दारव्हा नेरमध्ये जवळपास आदिवासीचे बहुसंख्येने सत्तर हजाराच्या वर मतदान आहे. आम्ही तुम्हाला मतदान देऊन निवडून आणलं, आमचा गुन्हा काय आहे हे यांनी मीडियाच्या माध्यमातून समोर येऊन सांगायला पाहिजे. आपण जर आपण एक संविधानिक पदावर असताना जर एका समाजाची जर बाजू घेत असाल हे योग्य नाही. आम्ही तुम्हाला भरभरून मतदान केलं, मग आमच्या मतदानाचा तुम्ही अशा पद्धतीचा अपमान करणार का? आणि आम्ही तुम्हाला निवडून आणलं, मंत्रिपदावर बसवलं, मग आमच्या लोकांनी बसणार का? आधी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, नंतरच आपण बंजारा समाजाच्या आरक्षणाबाबत बोललं पाहिजे. आणि आदिवासी विभागाचे राज्यमंत्री सन्माननीय इंद्र इंद्रनील भाऊ नाईक, आपण आदिवासी विकास राज्यमंत्री आहे, आदिवासी विकासाचं योजनेचे काम केलं पाहिजे, परंतु आपणही एक ठराविक बंजारा समाजाचे असल्यामुळे बंजारा समाजाला आरक्षण जर नाही मिळालं तर राजीनामा देतो म्हणून आपण मीडियासमोर बोलता, हे कितपत योग्य आहे? आधी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, नंतर आपण ह्या गोष्टी करावं, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. जोपर्यंत आपण राजीनामा देणार नाही किंवा मीडियासमोर आदिवासी समाजाची माफी मागणार नाही तोपर्यंत तुमच्या विरोधामध्ये आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी आवर्जून सांगतो. या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने जुळलात, बाहेर तालुक्यातून आला, माझ्या माता भगिनी आल्या, या पद्धतीनं दहा तारखेला जिल्हा लेवलवर महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे यवतमाळला जिल्हा लेवलवर दहा तारखेला, त्या ठिकाणी सुद्धा आपण भरभरून यावं. आणि तेरा तारखेला दारव्याला सुद्धा मोर्चाचं आयोजन आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपण बहुसंख्येने यावं, ही या या माध्यमातून सर्व समाज बांधवांना विनंती करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर प्रशांत भाऊ खंडारे हे दोन शब्द बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
प्रशांत भाऊ खंडारे.
धन्यवाद दादा.
काही लोकांना जर वाटत असेल की आरक्षणाची मागणी केली म्हणून हे घाबरलेत आणि घाबरून मोर्चे काढतायत, तर त्यांनी त्यांचा हा गैरसमज दूर करावा. या अवलादी बिरसा मुंडाच्या अवलादी आहेत आणि मी इथे बिरसा मुंडाचा प्रतिनिधी म्हणून बोलतोय. माझे मामे, माझे काके, माझ्यापेक्षा वरिष्ठ मंडळी इथे बोलतात. तुम्ही आमच्या मोर्चातील लाईन बंद करता, तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांच्या स्कॉलरशिप बंद करता, तुम्ही आमच्या तुम्ही आमच्या आरक्षणामध्ये लोक घुसवता. कारण बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे, या ठिकाणी असलेले ॲट्रॉसिटी ॲक्ट आहे. त्यामुळं या गोष्टींकडे तिरप्या नजरेनं पाहण्याची कुणीही हिंमत करू नये. जर तुम्ही तसं कराल तर मग पुन्हा एकदा या महाराष्ट्रात उलगुलान झाल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. हे वंशज बिरसा मुंडांचे आहे, ही वंशज बाबासाहेब आंबेडकरांचे आहे, ही वंशज इथल्या संपूर्ण आदिवासी महापुरुषांची आहे. त्याच्यामुळे आम्ही घाबरणार नाही असं तुम्हाला वाटत नाही. आज समाज घाबरणारा नाही. आम्ही आजपर्यंत शांत होतो, आमच्या शांततेचा फायदा घेऊन तुम्ही आमच्यात घुसले, पण आता आम्ही तुम्हाला त्यांच्या मोर्चात का जातो म्हटलं, त्यांच्या मोर्चात नाही जात, आमच्या मोर्चात जातो. हा समाज माझा आहे, हे मित्र माझे, हे सगळं ह्या सगळ्या मुस्लिम समुदाय माझा आहे, ह्या सगळ्या माझ्या माऊ मायमाऊली आहेत. आणि म्हणून जिथं जिथं बाबासाहेबांचा झेंडा असेल, बाबासाहेबांचा विचार असेल, बाबासाहेबांच्या संविधानाच्या रक्षणाची आणि आरक्षणाच्या रक्षणाची लढाई असेल, तिथं तिथं प्रशांत खंडारे समोर असेल अशी ग्वाही देतो. मित्रांनो, आमचा समाज कायद्याला मानणार आहे, संविधानाला मानणार आहे, बाबासाहेबांना मानणार आहे आणि ते गॅझेटला मानणार आहे. प्रगती करायचीच नाही का? मुळात प्रश्न आहे, मुळात प्रश्न कुठला तरी समाज आरक्षण. क्रांती सूर्य बिरसा मुंडा की. धन्यवाद.
त्यानंतर पुणेश्वर पेंदोर हे या ठिकाणी एक गीत किंवा काय ते सादर करतील.
जोहार मेरा अभिवादन. प्रकृति हमारी पूजा है, प्रकृति हमारी पूजा है, तीर कमान हमारी पहचान, जंगल हमारी जान है, जंगल हमारी जान है, बिरसा हमारा अभिमान, बिरसा हमारा अभिमान, बिरसा मुंडा की
जय बिरसा.
बिरसा.
यानंतर मंगळवारून.
भगिनींनो, आजी आजोबांनो, सर्वांना माझा जोराचा क्रांतिकारी जय बिरसा. अरे जय बिरसा.
सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi न्यूज Digras, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.